ये जो ऑल डायरेक्शन ओके लफडा लफडा चालू चालू जरा आणि जॉहार मित्रांनो मी काढून स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉग मध्ये आजच्या ब्लॉग मला खूप जास्त इंटरेस्टिंग कारण आपल्या एक्सेसरीज मध्ये अजून एक नवीन ऍड होत आहे आपल्याकडे ऍक्शन टू आहे आणि आपल्याकडे आहेच त्याच्यामध्ये आपण व्हिडिओ शूट करतो पण अजून एक इंटरेस्टिंग एक्सरसाईज आज आपण ऍड करतोय ती कोणती आहे ती तुम्ही कदाचित थांबनेल आणि हे बघून तुम्हाला कळालं असेल टायटल बघून तुम्हाला कळलं असेल आपण आणलो आहे थेट पनवेल वरण आणि इथे खूप मगज झाली इंटर मी आता शूट करतोय तर आपण पनेरवर डायरेक्ट बाईकने आलो आणि हालत खूप खराब झाला आहे तोंड बघू शकता एकदम उतरलेला आहे चेहरा मी आणि माझा मित्र आलेला आहे तर आता जातो आहे फवई प्लाझामध्ये ते शॉप आहे ॲडव्हान्स बुकिंग करून ठेवली होती कारण त्या आ, जी आपण जी वस्तू घेणार आहे त्याच्या शेवटचा एक लास्ट पीस बाकी होता आणि आपण त्यांना ॲडव्हान्स पे केलेलं होते तर त्यांनी आपला प्रोडक्ट रिझर्व करून ठेवलेला आहे तर आता आपण जाऊया बघूया कसा आहे काय आहे आणि जे पण परचेस आपण जे पण करणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल जाऊ

So guys, हता। हता। का तो काही आपण आलेलो आहे तर ड्रोन घेण्यासाठी ड्रोन घेण्यासाठी आलेलो आहे आणि आपला ड्रोन तर आपण ऑलरेडी चॉईस केला होता बुक केला होता पण तुमच्यासाठी थोडंफार आपण पवईला आलोय आहे आणि पवईमध्ये ड्रोन मार्केटला आले तर तुमच्यासाठी पण काहीतरी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या रिक्वायरमेंट्स असतात त्या हिशोबाने तुम्हाला तुमच्या बजेटनुसार ड्रोन पाहिजे असेल ना तर तो आपण त्यांना विचारू की काय काय बजेटमध्ये त्यांच्याकडे ड्रोन्स आहेत ते आणि तुम्हाला वाटलं तर तुम्हाला ऍड्रेस देईल येऊ शकतात काय मिनी फोर मीनी फोर प्रो फ्लाइम्बो है, okay. 45 है। हाँ. इसमें और बैटरी मिलेगा तीन बैटरी ओके सो इसकाउजेंड वन लाख फाइव थाउजेंड ये प्रोफेशनल वालों का है मतलब जो ज्यादा प्रोफेशनल रहते हैं उनके लिए अच्छा हाँ। है इसमें भी आता है

अच्छा मतलब सेकंड हैंड भी आपके यहाँ पे डील होता है नहीं मतलब जो हमारे कस्टमर होते हैं हाँ। वो अगर अपग्रेड करना चाहते हैं हाँ। उनको हम लोग ऑप्शन अच्छा तो अगर आपके पास अगर कोई कस्टमर आता है वो रिटर्न करता है अभी ये उसने रिटर्न क्या नया लिया होगा हाँ। तो अगर किसी का सेकंड हैंड चाहिए होगा तो आपके पास रहता है अगर अवेलेबल है तो आप अच्छा अच्छा

और एस मतलब स्पोर्ट्स मोड जिसमें सारे सेंसर ऑफ हो जाते हैं और ब्लाइंड जैसे स्पीड बहुत चलते। तो चलते। चलते। हाँ हा। तो क्रैश होने के चांसेस भी ज़्यादा रहता है बेटर है कि इन दोनों में हाँ। और ये आपको यहाँ पे आ गया की अप्लाई करना जाएगा उधर हाँ यहाँ पे अगर नहीं रहेगा तो मतलब अभी तो इतना कुछ नहीं है जैसे हम लोग बाहर आप कहीं पे भी जाओगे तो थोड़ा अवॉइड करते हैं हाँ हाँ नहीं अगर हमें अगर बाहर उड़ाना होगा ऐसा आ सकता है कि बाहर हमको पता नहीं होगा कि यहाँ पर वो नहीं हाँ। इसमें आ जाएगा अच्छा वार्निंग आ जाएगा, आ जाएगा।, आ जाएगा। अगर नहीं आ ठीक ये ऊपर लेने के लिए हम्म हाँ। फ्लाई करने के लिए और नीचे लाने के लिए अगर फ्लाई हो गया

आणि हां घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता कॉडेक्स स्टोर मध्ये आणि तुम्हाला मॅपला पण भेटेल स्टोर आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये टाकेल किंवा कमेंट करा कमेंट मध्ये दे टाकून देईल तर चला आपन। आपन दे आता निघूया आपण ड्रोन घेऊया आणि घरी जाऊन बाकीचं टेस्टिंग अनबॉक्सिंग रिव्ह्यू वगैरे जो पण असेल ना तर तुम्हाला तिकडे घरी आपण देऊया डिटेल मध्ये आता आलोय आम्ही पनवेलला रिटर्न टू होम आणि जेवायचा खूप मोठा सीन झाला कारण खूप खूप लागलेला आहे वाजले आहे चार आणि खूप भूक लागली दोघांना पण तर आता बघा अभिजितला पण आणलाय आणि खायला आता मेनू काढली तर बघतो अभिजित आणि अभिजितने आपल्याला खर्चाने नेऊन आणलंय ते त्याला जेवण तर द्यावं लागतं त्याच्या पेट्रोलला बिचारा घेऊन गेला आपल्याला पवईला त्याची गाडी ड्रायव्हर पण तो मध्ये मध्ये मला पण माझे डोळे डोळे लाल झालेत हेल्मेट माझं होतं फक्त तर त्याला थोडं जेवायचा वगैरे आधार देऊ आपण कारण त्याने स्वखर्चाने आपला ट्रान्सपोर्टेशन आपलं वाचवलेलं आहे आणि हा आपला ड्रोन तुम्हाला दाखवतो कुठे आहे बघा ह्याच्यामध्ये आहे ड्रोन एक मिनिट तुम्हाला दाखवता चीज वसली चीज हे बघा ह्याच्यामध्ये अजून भारी भारी शूट बघायला भेटणार आहेत आणि आता खूप चांगलं अपडेट झालेलं आहे आपल्याकडे सगळं आलेलं आहे सामान त्याच्यामुळे काय टेन्शन नाही कंटेंट तुम्हाला बरोबर बर मिलेगा दोस्तों कोई टेन्शन की बात हे नाही फक्त तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा बाकी काही नको मला तुमच्याकडनं ठीक आहे ओके जेवूया आणि बघूया थाळीमध्ये काय काय येतं दाखवतो तुम्हाला पण काय आम्ही खाणार आहेत ते ओके तर काही जेवणासाठी थाळी काय आलेली आहे तुम्हाला दाखवतो हे बघा जबरदस्त मध्ये अचानक मध्ये भयानकवाला विषय आहे खतरनाक क्वालिटीवाला विषय आहे आणि अभिजित भाऊंची चॉईस आहे तर त्यांना आपण जेवूया मनासारखं जेवण पोटभर जेवण जेणेकरून ते पण समाधानी होतील आणि खुश होतील बरोबर का नाही जेवया पटापट आणि विलोप खतम करूया एवढ्या बद्दल थँक्यू एवढा सगळा ब्लॉग बघितला तुम्ही आता पण बघता म्हणल्यावर तुम्हाला आवडला असेल ब्लॉग तर सबस्क्राईब करून ठेवा व्हिडिओला लाईक कर बाकी काय टेन्शन नाही आपले पुढचे व्हिडिओ आता ड्रोनचे वगैरे येतील तुम्हाला बघण्यासाठी तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत टेक चॅनलवर नवीन असायचं तर सबस्क्राईब करायला विसरत असा सांगतो बाय